बसस्थानक दर्यापूर इथून निघालेल्या शिवशाही बसने घेतला अचानक पेट. खासदार बळवंत वानखडे यांनी वाचविला प्रवाशांचा जीव. महाराष्ट्र परिवहन विभागाची शिवशाही बस क्रमांक एम एच झिरो नऊ ई एम पंचवीस तीस ही दर्यापूर बसस्थानकातून प्रवासी घेऊन अमरावतीकडे जात असताना आज सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी वलगावजवळ लायनरच्या खराबीमुळे अचानक बसने पेट घेतला. त्यामुळे महामंडळाचा गलथान कारभार उघडकीस आला. या भंगार बसेसमुळे प्रवाशांचा जीव टांगणीवर आला असून यावेळी बसमध्ये पंधरा ते वीस प्रवासी होते. तसेच दरम्यान दुसरे वाहन एम एच चौदा एच जी ब्याऐंशी पस्तीस वलगाव पोलीस स्टेशनसमोर नादुरुस्तीमध्ये बंद पडले होते. या सर्व प्रकारामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. दरम्यान दर्यापूर अमरावती मार्गावर नियमितप्रमाणे कामानिमित्त खासदार बळवंत वानखडे हे दौऱ्यावर असताना वरील प्रकार लक्षात येताच त्यांनी तत्काळ आपले वाहन थांबवून वाहक व चालकांना प्रवासी खाली उतरवण्याबाबत सूचना दिल्या. त्यामुळे बसमधील पंधरा ते वीस प्रवाशांचे जीव वाचले. याप्रसंगी सदर प्रकार प्रकाराबाबत विभागीय नियंत्रक बेलसरे यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून चर्चा करून दर्यापूर आगारासह संपूर्ण जिल्ह्याला नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार वानखडे यांनी केली. मात्र यावेळी प्रवाशांना झालेल्या नाहक त्रासामुळे खासदार बळवंत वानखडे हे विभागीय नियंत्रक व चालक वाहक यांच्यावर संतप्त झाले.
आयले बघा खाली बॅग घेऊन. अरे उतरा ना, अजून उतरू राहिले नाही काय ते? उतरा ना लवकर ते. उद्या पूर्ण भडकली तर काय करसा? उतरा सगळेजण उतरायला ते. एवढी बे म्हणजे हे लागलं तरी तुम्ही त्याच्यात राहू राहिले, कमाल आहे तुमची.
गाडी क्रमांक M H zero nine E M two five three zero.
गाडी जॅम चालली होती. हा.
हा,
दर्यापूर डेपोच्या तुम्ही एक तर माणसं मारून टाकसाल, दहा पंधरा पंधरा वीस जे काही असते तुमच्या ह्याच्यात. आता हे हे अं, चालू एस टी भडकली तुमची खारतळेगाव जवळ. खारतळेगाव आता सध्या आता म्हणजे आता चालू आमच्यासमोर, आम्ही तिच्या मागे होतो, ते धुपट निघू राहिला पूर्ण. पहा ते नवीन गाड्याचं तरी पहा, लवकर काहीतरी करा. ते म्हणजे कठीण बाब होऊन जाईल नाही का दिवशी. पहा, हे सगळे आता प्रवासी उतरवले.
हो.
तिकडे बोल, मेन बंद करून द्या म्हणा. मेन मेन बंद करून. तिकडे मेन बंद करून द्या, मेन मेन चालू आहे. काय काय?